जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
दुचाकी डिव्हायडरवर आदळली, दुचाकीस्वार जागीच ठार. khamgaon MIDC मधील रस्त्यावर भर दुपारी घडला अपघात. भरधाव वेगातील दुचाकी डिव्हायडरवर धडकून झालेल्या अपघातामध्ये दुचाकीस्वार इसम जागीच ठार झाल्याची घटना आज 18 मेच्या दुपारी MIDC परिसरात घडली. khamgaon येथील मूळ रहिवासी असलेले आनंद बसंत कुलकर्णी, वय वर्ष 48, हे सध्या नोकरीनिमित्त पुणे येथे राहत असून ते नुकतेच khamgaonला आलेले होते. दरम्यान आज दुपारी ते MIDC मधून दुचाकीने शहराकडे येत असताना मधुबन स्टाईल समोर त्यांची भरधाव दुचाकी नियंत्रण सुटल्याने रोडच्या डिव्हायडरवर धडकली. या अपघातात त्यांच्या डोक्याला जब्बर मार लागला. त्यामुळे नागरिकांनी त्यांना उचलून त्वरित khamgaon सामान्य रुग्णालयात आणले. मात्र यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून आनंद कुलकर्णी यांना मृत घोषित केले.